अगं चल चल राधे रस्त्यानं चल जरा जपून. अगं चल चल राधे रस्त्यानं चल जरा जपून. चोरावर मोर बसलेत बाई टपून. चोरावर मोर बसलेत बाई टपून. मायेचा झाला हा बाजार, जीव ग झाला हा बेजार. मायेचा झाला हा बाजार, जीव ग झाला हा बेजार. फिरून फिरून जीव हा गेला तपून. चोरावर मोर बसले बाई टपून. अगं चल चल राधे रस्त्यानं चल जरा जपून. चोरावर मोर बसलेत बाई टपून. दह्या दुधाने भरला घडा, आडवा ग लंगडाला. दह्या दुधाने भरला घडा, आडवा ग लंगडाला. मारीला खडा घडा गेलाय फुटून. चोरावर मोर बसलेत बाई टपून. अगं चल चल राधे रस्त्यानं चल जरा जपून. चोरावर मोर बसलेत बाई टपून. झर झर घेतला झोका, वाटे जीवाला हुर हुर धोका. झर झर घेतला झोका, वाटे जीवाला हुर हुर धोका. पाळण्याचा दोर गेला बाई तुटून. चोरावर मोर बसलेत बाई टपून. चल चल राधे रस्त्यानं चल जरा जपून. चोरावर मोर बसलेत बाई टपून. येता जाता संधी केली, हरिनामाची सांगड केली. येता जाता संधी केली, हरिनामाची सांगड केली. साक्षीवंताने दिला याचो धरून. चोरावर मोर बसलेत बाई टपून. चल चल राधे रस्त्यानं चल जरा जपून. चोरावर मोर बसलेत बाई टपून. चोरावर मोर बसलेत बाई टपून.